नमस्कार, आपण पाहत आहात EduNews महाराष्ट्र, शाळा शिक्षण आणि यशाची बातमी.
मविप्रच्या न्यू इंग्लिश स्कूल नांदगावमध्ये नवागतांचे औक्षण व पुष्पगुच्छ देऊन स्वागत. मविप्र संचलित न्यू इंग्लिश स्कूल नांदगाव विद्यालयात प्रवेशोत्सव प्रसंगी नवागतांचे औक्षण करून, पुष्पगुच्छ देऊन व ढोल ताशांच्या गजरात स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शालेय समितीचे अध्यक्ष विजय काकडीज होते. प्रास्ताविक विद्यालयाच्या मुख्याध्यापिका काळे मॅडम यांनी करत शिक्षण हा जीवनाचा एक अविभाज्य घटक आहे असे त्यांनी सांगितले. यावेळी शालेय समिती अध्यक्ष विजय काकडी, संस्थेचे ज्येष्ठ सभासद काकडीज काका, राजेश पाटील, इतर मान्यवर आणि पालकांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. नवीन प्रवेश घेणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तक वाटप याप्रसंगी करण्यात आली. तसेच सन 2024-25 मध्ये डॉक्टर CV Raman बालवैज्ञानिक परीक्षेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थिनी आरुषी बोरसे व वेदिका जाधव यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना गौरवण्यात आले. तसेच मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानांतर्गत तालुक्यात द्वितीय क्रमांक विद्यालयास मिळाल्याबद्दल विद्यालयाचे शालेय समिती अध्यक्ष काकळीज सर यांनी मुख्याध्यापिका श्रीमती काळे मॅडम व पर्यवेक्षक श्री शेवाळे सर यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार केला. आपल्या अध्यक्षीय भाषणात काकळीज सर यांनी शिक्षणाचे जीवनात किती महत्त्व आहे, शिक्षणामुळे आपण देखील एखाद्या पक्षाप्रमाणे आपल्या जीवनात उंच भरारी घेऊ शकतो, हे त्यांनी विद्यार्थ्यांना समजावून सांगितले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी व पालक यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमाची सांगता पसायदानाने करण्यात आली. EduNews महाराष्ट्रासाठी सुनील एखंडे.